माणसांना त्रास होणाऱ्या गोष्टीपासून लांब राहावं, बरोबर आहे की नाही मित्रांनो? त्यामुळे डायरेक्ट ब्लॉक.
त्यांचा विचार करायचा. ती दृष्ट त्यांच्यामुळे दृष्ट लागत नाही आपल्याला, लक्षात ठेव.
नाही की बरं आहे की कोण बघत नाही तोपर्यंत.
काय?
तूच बघितली नाहीस बॉम्ब आलायला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. खरं तर आज विचार करत होतो की आज मोबाईलवरती शूट न करता आज कॅमेरावरती शूट करावं असं म्हणतोय. कॅमेरा म्हणजे हा माझा Insta360 camera आहे. खरं तर हा ॲक्च्युली परीनं चुकून परीच्या हातातून पडला. तिला वाटलं मी वरडेन, पण नाही. कारण कसं आहे, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, छोट्या होत असतात ह्यासारख्या गोष्टी हातातनं पडणं वगैरे. कारण काय झालं तिला, ही ॲक्च्युली ही दाखवतो तुम्हाला, ही त्याची जी चड्डी आहे, म्हणजे त्याची जी त्याचा जो हा कवर आहे पिशवी, त्याचं ते नॉट्स ॲक्च्युली तिला वाटलं बांधलं आहे, चुकून ते उलटं धरली तिनं आणि तो कॅमेरा खाली पडला, ह्या इथे पडला आणि फुटला. हे म्हणजे हे वरचं स्क्रीन गार्ड फक्त फुटले, ह्याची लेन्सला काय झालं नाही. हां, नाही झालं, लेन्सला काय झालं नाही नशीब. कारण Insta360 GoPro वगैरे जर तुम्ही घेतला असेल तर गोप्रोला कसं लेन्स चेंज करता येते, पण Insta360ला लेन्स चेंज करता येत नाही. आणि ह्या Insta360 घेण्याचं कारण असं आहे की गोप्रोपेक्षा ह्याला फॅसिलिटी चांगल्या आहेत. हा रात्रीचासुद्धा व्यवस्थित शूट करतो कमी लाईटमध्ये, आणि तुम्हाला तर माहिती आहे मला लाईट जास्त लागते, त्यामुळे मी हा Insta360 घेणं मला बेटर वाटलं. याला फीचर पण चांगला आहे. मेन म्हणजे याला AI artificial intelligence आहे याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी जरा विचार करतोय की DJI म्हणजे ऑस्मो पॉकेटवरती जरा शिफ्ट व्हावं कॅमेऱ्यावरती, पण पहिला ह्याचा तर यूज चांगल्या प्रकारे करतो मी. पैसे तर वसूल झाले पाहिजेत ना ह्याचे, आहे की नाही, मग त्यावरती आपण शिफ्ट होऊ शकतो. तर चला आता चाललोय मी स्कूलमध्ये आणि आज वेळेत चाललो आहे मस्तपैकी, नाहीतर दरवेळेस मला लेट होतो, पण आज वेळेत चाललो आहे आणि आज ह्यावरतीच पूर्ण दिवस मी शूट करणार आहे. चलो बाय बाय.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर बाबा मला आत्ता स्कूलमधून न्यायला आलाय आणि मला काल मेहंदी काढायची झाली नाही ना, खूप वेळ झाला होता, त्यामुळे मी आज मेहंदी काढून घेणार आहे. आणि थोडीशी मेहंदी आहे, बघू काय त्याच्यावर ऑप्शन आहे का नाही.
होय, ऑप्शन सगळे असतात रे तुला.
होय.
हा, तुला काढायचं म्हणजे काढायचे असते, ऑप्शन कशाला लागते त्याला.
<laughs> मग <laughs> तर हे बघा.
हा, काल मामा मागे लागला ना?
होय, मामा खूप चिडलाला.
होय, चला चला करत होता. होय,
होय.
मग हा, काय काय केली सकाळपासून?
आणि मी नुसतं टीव्ही बघत.
होय, बाहेर आहे रे तुझं.
मग
हा, आणि मम्मी काय करत होती?
मम्मी झोपली होती.
झोपली होती सकाळपासून?
होय. फक्त फरशी पुसली आणि लाटली ये बास.
सकाळपासून झोपले?
तर आता मी जात आहे घरी.
हा.
आणि बाबा जेवला?
डबा आता दिलास ना मला? मशी मग कसं विचारलं जेवला काय म्हणून?
होय होय.
बरी आहे.
हा.
गाडीत हवा कमी आहे वाटतं रे.
कमी आहे.
होय, जरा चाक असं काय म्हणतात त्याला, डचमळ आले.
वा, मी बसू का उतरू?
थांब, बस बस. जरा कमी वाटत हवा. पुढं आहे, मागच्यात कमी आहे, त्यामुळे जरा.
मला मला वाटायले पुढच्यात कमी आहे, मागच्यात जास्त आहे.
नाही नाही, मागच्यात कमी आहे, पुढच्यात जास्त आहे.
हा.
तेच म्हणलीस काय तू?
काय नाही, मला वाटलं पुढच्यात जास्त आहे, मागच्यात कमी आहे.
काय म्हणलीस? मग तसंच आहे रे.
नाही, पुढच्यात कमी आहे, मागच्यात जास्त आहे असं वाटलं.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
माझं मराठी जरा समजून घ्या काय.
होय, लय खतरनाक आहे याचं मराठी. आणि याच्यासारखंच पण माझंच मराठी आहे. कधी कधी बोलताना पण माझं मराठी लय खतरनाक होतं.
बाबांना कधी कधी बंद ऑफ बंद ऑफ म्हणतात.
काय म्हणतात?
बंद ऑफ बंद ऑफ.
म्हणजे?
बंद ऑफ बंद ऑफ.
अच्छा अच्छा, हा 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 हा. <laughs> बंद ऑफ म्हणजे ऑफ म्हणजेच बंद. हा.
हा.
म्हणजे कधी म्हटलं का मी?
म्हणला नव्हता काय?
कधी?
माझी एकदा लाईट बंद ऑफ बंद ऑफ होत होती.
तुझी एकदा लाईट, तू म्हणालास बंद ऑफ बंद ऑफ.
अहो, तुम्ही म्हणला नव्हता काय?
हे घर आहे की नाही? हे घर, हे घर, या इथे एवढी घरं नव्हती.
हा, हा, हा.
या इथे एवढी घरं नव्हती त्यावेळेस हे घर होतं. एवढं भारी होतं घर. या इथे पिक्चरचं शूटिंग पण झालं होतं.
होय, काय नाव आहे तुझ्या पिक्चरचं?
होय. ते काय मला माहित नाही, पण ते असं म्हणायचे इथे पिक्चरचं शूटिंग ते होत्यात. लय घर भारी होतं. या इथे आजूबाजूला घर नव्हती त्यावेळेस.
हा हा.
सगळीकडे शेत होतं, इकडे इकडे शेत होतं.
अच्छा
हा. अच्छा अच्छा अच्छा, हमको सिखा रही है.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा
हा हा. तुला ह्यो ह्यो जो व्ह्यू आहे की नाही, ते दाखव ऑडियन्सला.
हा
असला भारी व्ह्यू आहे की नाही, लय कडक व्ह्यू आहे, कडक.
हा हा.
हा होय, या पकड.
आम बघा, तर मला भीती वाटते.
नाही, इकडे दाखव इकडे.
हे बघा, नदी कसली सुंदर आहे बघा नदी. हो, जंगल जंगल.
दाखव.
हे बघा, हे किती सुंदर. आमची कृष्णा नदी खूप असं छान आहे.
तो आहे पूल.
होय काय?
हा.
कोणी म्हणलं होतं तो? हा, मला भजी खाऊ वाटायला.
और पिले. भजी काय वाटायल्यात?
होय.
पण हे इथं मिळत नाही रे भजी, सांगलीत जायला पाहिजे.
मग इथे बाबा, हुडकलं की सगळं मिळतंय.
हो. ते मला पण माहिती आहे बाळा, पण इथं नाही आहे भजी. आपल्याला कुठे जायला लागणार माहिती आहे का? सांगलीत जायला लागणार.
हा, सांगलीत.
हां, संध्याकाळी येताना आणतो काय भजी.
हा,
थांबणार आहे संध्याकाळपर्यंत?
होय, पण संध्याकाळी कुठं चाललाय?
बर, संध्याकाळी मी कुठं चाललो? भजी आणायलाच की मग.
मम्मी एकटी घरात.
पलीकडे आत्ता सोडते की तुला.
तर फायनली आता मी घरी पोचलेलो
हा, पोचलेले आहे मी घरी.
आहे. आणि हे बघा, मी लावलेलं झेंडूचं झाड दाखवतो.
दाखवलं की त्यांनी.
कधी दाखवलं?
तू आणि दाखव दाखव.
औ वा बाबा, गड्डी फू. तर याला किती फुलं आल्यात? 1 2 3 4 5 6 7 8, 8 फुलं आल्यात.
हो, इथं कळी पण आले. कळी दाखव की. ही कळी आहे आणि ह्या इथं पण कळी आहे.
काय? हा, ओ मोठी होते जरा अजून.
हां, आता ही फुलं कट करायला पाहिजे, तसेच ठेवायला नसतं ते. ए झाले, एवढंच शेवट आहे त्यांचं ते. अजून काय मोठी काय हां, हो पडतं काय?
एवढी होतात मोठी. बाबाने माझ्या सायकलच्या घराची किल्ली ह्या घरात लावली.
मग काय करू? तुझं ते फुलं भाऊ हे फोडलं की.
का फोडला?
किल्ले हरवले याचे. शाळेत
वा, छान. शाळेत
शाळेत किल्ले हरवले रे क्रिकेट खेळताना.
बाबा
हो,
तुम्हाला काय काय द्यायचं नाही आता सांगा.
काय काय द्यायचं नाही म्हणजे? काय द्यायचं नाही?
आता किल्ली तुम्ही हरवून आला, घराची किल्ली होती ती ना, कसं फोडला मग?
बर, होय.
एवढं लागत नाही बाबा, चष्मा आहे की.
लय लय बोलायलास का? हा, आईची कमी भासून काढायलास काय, भरून काढायलास का? हा, डब्यात काय काय दिले?
<laughs> काय माहित, तुमच्या आवडीचं आहे.
चला. हो, काय माहित नाही, माझ्या आवडीच आहे. हे कसलं वाक्य?
असं दे, समजून घ्या. सांगा तुमच्या आवडीचं काय आहे?
हा, काय सांगू? बटाटा भाजी. मग काय?
अजून एक आवडतं मला.
काय? वांग्याची भाजी.
हा,
धंगडक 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 धंगडक. बरं, तू पलीकडे कधी जाणार आहेस?
मोबाईल की विचारतो.
आप तुला.
हॅलो, कधी येऊ? आहेस काय घरी? कधी? आत्ता खूप.
मित्रांनो, हिला काढायची आहे मेहंदी. हे काय म्हणाले आत तू?
आत्ता आत्ता ये म्हणाले.
आत्ता म्हणाल्या? मग आता काढून तू परत धुणार कधी करते? हॅलो.
4-5, अरे ती रंगत्या लगेच मेहंदी. झटपट आहे.
बर बर बर, होय काय?
हा.
हां, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
4-5 वाजता तर चालते, रंगत्या लगेच.
मग तिला आत्ता सोडू?
हा, पाठव की.
बरं, जेवलेस तू?
होय.
तू का जेवलेस काय?
हो, मी पण आत्ताच जेवले.
बरं बरं, सगळं संपवलेस?
<chuckles> होय, तू जेवलास का?
चालते. नाही, मी आता आता जेवणार, आत्ता डबा आणला तिकडनं.
काय माहित, बघूया ती मेहंदी म्हणजे आहे का गेल्या कशी बघून मग काढतो तिला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
उगाच तिचा आणि मन हे नको.
बरं बरं, चालतं चालतं, ठीक आहे.
हा हा.
पलीकडे सोडतो. पलीकडे म्हणजे माहिती करता सांगतो, आमची दोन घर आहेत, एक जुनं घर आणि हे नवीन घर.
तीन. तीन आली आता.
हिनं मेहंदी एवढी छान काढल्या ना, ह्याचे फोटो मी साईडला तुम्हाला दाखवतो. खूप छान काढला मेहंदी.
हो.
हो, आता एक मेहंदी काढला म्हणून लय एक्साइट झाली ही.
हो.
हा एक नंबरची हावरी आहे मेहंदीला.
मग.
चला तर मित्रांनो, हिला आता सोडून येतो पहिला या चुटकीला, नाहीतर माझ्या मागं लागेल दिवसभर. सासरहून डबा आलेला आहे मला, तर बघा आज काय काय दिले त्यांनी. हा जो बाहेर आवाज चालू आहे त्याला प्लीज इग्नोर करा, काही करू शकत नाही, कारण बाहेर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि ते जमीन ते मशीन असते ना बडवायचं, सपाट करायचं, त्याचा आवाज आहे हा, त्यामुळं प्लीज इग्नोर the noise. अरे डब्यामध्ये आज मेनू ह्यो आहे. <laughs> सासूबाई आमचे दही खूप भारी लावते, असे काप निघतात त्याचे काप. आणि ह्यात ताक असणार आहे, ताक काल मी सांगितलेलं मला ताक पाहिजे म्हणून. पहिला हे फ्रीजमध्ये ठेवून येतो. ताक कसा जरा गार पाहिजे तर पिण्यात मजा आहे, हे की नाही. लोक उन्हाळ्यात दही ताक पितात, हे की नाही, का आपली बॉडी कूल राहावी म्हणून, हे की नाही. पण परंतु दही आणि ताक हे बॉडीमध्ये हीट निर्माण करतं, माहिती आहे? माहीत नसेल तर माहिती करून घ्या हे. हा, ज्या कोणाकोणाला माहिती आहे ऑलरेडी त्यांनी कमेंटमधून सांगा की आम्हाला ऑलरेडी माहीत आहे म्हणून. आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी प्लीज हे लक्षात ठेवा की ताक आणि दही हे बॉडीमध्ये हीट निर्माण करतं, गारवा निर्माण करत नाही. ही चुकीची कन्सेप्ट आहे. हे गार आहे म्हणून बॉडी आतली गार होत नसते. फुल ठेवायची असेल तर उत्तम पर्याय कोकम, नॅचरल आणि ऑर्गॅनिक घ्यायचं. परीने सांगितलं वांग्याची भाजी आहे तर वांग्याची भाजीच आहे आणि मला आवडते वांग्याची भाजी. म्हणजे स्पेशली वांग्याची भाजी बाहेर जे खातो मला अजिबात आवडत नाही. आमची सासूबाई किंवा पूनम वांग्याची भाजी करते तेच मला आवडते, कारण मस्त करते. तर यात वांग्याची भाजी आहे, मग कॅमेरा दाखवतो. पहिला हे ठेवायचं बघतो मी, नाही तर फरशी सगळी घाण होईल. ही वांग्याची भाजी आहे. तर हा भात, ही वांग्याची भाजी, हा भात आणि जास्त काय नसणार आहे, चपाती. येस, अरे अरे बापरे, अरे किती चपाती दिल्यात, 5-6 चपाती दिल्यात. माणूस आहे मी, माणूस पुणे, मी माणूस आहे.
दिवसभर वातावरण असं दिवसभर.
म्हणलं नाही.
काय रे?
काय?
काय?
काय तुला या वेळेला तर काय बोलूच वाटत ना तुला सोड.
पुणे यावेळेस आहे की नाही, माझ्या खरं सांगू, मला एकतर तुझ्यावर लय राग आलाय.
का रे?
होय.
का?
अगं आता आली नाहीस तू, पण लगेच तिकडं जातस तू माहेरी.
झालं की आता मी जा म्हटलं तर जाणार नाही आणि त्याने ये म्हटलं तर मी येणार.
हां.
झालं आता काय नाही.
बरं आहे की
हम्म.
म्हणलं असतं खरं व्हिडिओ चालू आहे.
अव्वा. काय बाधायच रे गणू? You are so बादगाड.
Same to you. बरं तुला ते बघायचं ना बिकोचं?
हा.
हां थांब, कॅमेरा इथं लावतो. आता आळशी झाली रे.
आता नुसतं स्कूल आहे तुझं तरी तुला काम होईना.
खरंच की. पुणे
हो.
मशे
हा.
पुणे बोलता बोलता चुकीचं फाडलो मी हे.
छान.
बरं ते कोड फाडलं चालते ना, कोडचा काही संबंध नाही ना?
अरे मला व्हिडिओ कॉल कर की तू पहिला.
हा ठीक आहे ठीक आहे.
काय?
फ्री वगैरे काय आलं नाही बघ, 3 बॉटल आहेत.
तीनच बॉटल आहेत.
होय.
गणवेश स्कीम केलं की त्याने.
हा बघ तुझ्या समोरच उघडले बघ.
एकच बॉक्स आलाय काय?
होय एक, होय एकच बॉक्स आहे.
एकच बॉक्स.
मित्रांनो हे कुठलंही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हे फक्त मागवले पूनमने, चांगलं असते म्हणून फरशी पुसायला. कारण फरशी पुसायला कुठलेही लिक्विड असू दे हे चांगलं असते, कारण तिला माहिती आहे, कारण ती फरशी पुसत नाही, मीच पुसतोय म्हणून <laughs> त्यामुळे हा एवढं पण खरं बोलू नकोस.
गणेश, एवढं खरं बोलत नाही.
आ कॅमेरा आपू शिल्लक राहिला.
डबा पुरला काय? झोप नाही. किती चपाती राहिल्यात परीचा खावा.
होय पोराने आज आणि पार्टी केल्या.
कशाची?
तू विट्या नव्हता ना परवा?
होय.
हा
आता जाणार आहेस?
होय, कारण मला भूक नाही, माझं पोट भरलंय. काय सांग?
हा.
कारण तू वांग्याची भाजी केली होतीस ना,
अरे वा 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 वा, इतना भी कौतुक मत करो.
मग घाणेरडी केली होतीस. कोण नाही वाटतं आजूबाजूला पुणे?
असं नाही सांगायला गेलं तो त्याचे कार्यक्रमच करायचे.
होय बरं आहे की, कोण बघत नाही तोपर्यंत.
काय?
तूच बघितली नाहीस बॉम्ब लायला.
तू कुठं दिसायलायस? कॅमेरा खालचं दाखवलायस मला आणि.
आईला होय की.
काय गणू,
तरी म्हणलं असं का व्हायला हे?
मी म्हणून तुला सांभाळतोय बघ.
मोठे
वाटते.
गावलंस, सप्पे गावलंस तू. हे अशी करता बघा मला, हे सप्पे गावलंस सप्पे.
काय काय केलं?
असं नवऱ्याला असं करतात हा?
असं केलं होय मी?
आधीच आधीच एकानं कमेंट केलाय बघ की खरोखरच सांगा तुमच्यापैकी लहान मोठं कोण आहे ते.
असं केलं असं. तेच की.
त्याला काय म्हणलं माहिती आहे काय, की थोड्या वेळानं थांब, तुला कळेल ब्लॉक केल्यावर. <laughs> आता कोण विचारलं मित्रांनो, आता जर कोण विचारलं तुमच्यापैकी लहान कोण आहे आणि मोठं कोण आहे, डायरेक्ट त्या व्यक्तीला मी ब्लॉक करणार आहे. मी बोलत बसणार ना त्या व्यक्तीबरोबर.
कशाला?
हा.
वाय?
नाही नाही, ब्लॉक करणार बघ.
नको नको, काय करायचं?
हा. माणसांना त्रास होणाऱ्या गोष्टीपासून लांब राहावं, बरोबर आहे की नाही मित्रांनो?
आपण विचार आपण त्यांचा विचार करायचा.
त्यामुळे डायरेक्ट ब्लॉक.
ती दृष्ट त्यांच्यामुळे दृष्ट लागत नाही आपल्याला, लक्षात ठेव.
नाही की. वाव वाव.
वाव, काला टीका आहे हो, काला टीका.
वाव, मम्मी कोण आहे? <laughs> या ब्लॅक डायमंड.
<laughs> तू डायमंड आहेस. शड्डू मारला नाही की.
हे आले म्हटलं उद्या फरशी पुसायला घेऊ काय मी लगेच?
लगेच.
हा.
आता घेतलास तरी चालतंय.
आता नको, उद्या सकाळी करतो की.
चालतंय.
काय म्हणतेस?
चटका दे, चटका दे, चटका दे, चटका दे.
<laughs> सप्पे गावल्या मला हे असं नाही, मला असं लय लय वेळ करते आहे.
काय असं तोपर्यंत द्यायचं मशीन आला तर पाक चोथा होते बघ त्यात ना.
पुणे.
काय?
ते ऊस का काढले नाहीत माहिती आहे काय?
माहित आहे.
हा.
मी येणार आहे म्हणून.
नाही, तूच म्हणलीस की म्हशीला घालायचंय म्हणून.
<laughs> मग मी तेच सांगालोय, मला लई ते वाळले की नाही चावायला येत नाहीत.
होय.
असं चावायला.
रवत कर मग मी एक काम करून देतो की बारीक तुकडे करून देऊ काय?
दे.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथंच खतम करतोय आणि हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समधून कळवायचा आहे. आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Bye, good night.